नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे संकेत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. राज्यामध्ये 1 एप्रिल, 2 एप्रिल, 3 एप्रिल, 4 एप्रिल आणि 5 एप्रिलपर्यंत हा अवकाळी पावसाचा प्रभाव असणार आहे. हा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये राज्यातील सक्रिय राहणार आहे. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता असेल. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की कोणत्या भागामध्ये नेमका वादळी वाऱ्यासह अतिशय जोरदार अवकाळी अशा प्रकारचा पाऊस राहील, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे आहेत ते अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. या व्हिडिओमध्ये आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे हे अंदाजसुद्धा बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 1 एप्रिलपासनं ते 5 एप्रिलपर्यंत जोरदार अशा प्रकारचा अवकाळी पाऊस सक्रिय राहणार आहे. हा पाऊस जो आहे तो विशेष करून आपल्याला कोकण, त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल. विदर्भामध्ये पावसाची सक्रियता कमी असेल, ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी राहील. पूर्व विदर्भामध्ये तर आणखीनच पावसाची शक्यताही कमी राहणार आहे. हा 1 ते 5 एप्रिल दरम्यानचा जो पाऊस आहे हा पाऊस भाग बदलून बदलून त्या ठिकाणी पडणार आहे, म्हणजेच की विखुरलेल्या स्वरूपात हा पावसाची सक्रियता असणार आहे. मात्र काही भागांमध्ये हा पाऊस जो आहे अतिशय जोरदार अवकाळी अशा प्रकारचा असेल, त्यामुळं शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जे आहे सावधान राहण्याचे आवाहन जे आहे ते पंजाब डख यांनी केलेले आहे. तर यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला पावसाची सक्रियता जास्त कुठंच दिसून येणार नाही. मात्र 3-4 तारखेच्या दरम्यान ढगाळ वातावरण सक्रिय असेल व काहीशा भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये आपल्याला 1 तारखेच्या सायंकाळपासूनच तसेच 2 तारीख आणि 3 एप्रिल दरम्यान ढगाळ वातावरण हे सक्रिय दिसून येईल, तर काही भागांमध्ये पाऊस देखील बरसणार आहे. त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये मात्र आपल्याला पावसाची सक्रियता बघायला मिळेल. वादळी वाऱ्याचा परिणामसुद्धा त्या ठिकाणी असू शकतो. 2-3 एप्रिल दरम्यान ही पावसाची सक्रियता असेल. त्यानंतर बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये मात्र वादळी वाऱ्यासह व मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस होणार आहे. या भागामध्ये जे आहे 2 व 3 तारखेच्या दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे, याची सर्वांनी नोंद घेणे गरजेचे आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील अवकाळी पावसाची सक्रियता असणार आहे. वाऱ्यासहही पावसाची सक्रियता असेल. या भागामध्ये 1 तारखेच्या सायंकाळपासूनच, 1 एप्रिलच्या सायंकाळपासूनच वातावरणामध्ये बदल होण्यास सुरुवात होईल आणि 1 तारखेच्या रात्री 2 एप्रिलला पावसाची जोरदार सक्रियता जी आहे ती या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा विचार केला तर याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण परिसर आहे परिसरामध्ये मात्र जोरदार अशा प्रकारचा पाऊस होईल. कोकणामध्ये त्या ठिकाणी पावसाची सक्रियता ही जास्त सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची सक्रियता जी आहे कोकणच्या भागामध्ये जास्त असणार आहे. विशेष करून जी समुद्र किनारपट्टी लगतची जी गावे आहेत त्या गावांना त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर व पुण्याचा जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची शक्यता असेल. ढगाळ वातावरण हे पाचही दिवस सक्रिय राहणार आहे. त्यानंतर 1 तारीख 2 व 3 एप्रिल दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळेल. वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये पाऊस राहील तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये जास्त प्रमाणात पाऊस नसेल, मात्र काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा अवकाळी अशा प्रकारचा पाऊस बरसताना दिसून येईल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरण हे सगळीकडे सक्रिय असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला नंदुरबार, धुळे, खानदेश, त्याच्यानंतर भुसावळ या भागामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती मध्यम स्वरूपाची दिसून येईल. अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस नसणार आहे. ढगाळ वातावरण हे 4 ते 5 दिवस सक्रिय असणार आहे आणि 1 व 2 तारखेच्या दरम्यान जी आहे या भागामध्ये थोडाफार पावसाची जी शक्यता आहे ती शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये 1 एप्रिलपासनं ते 5 एप्रिलपर्यंत पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. अतिशय जोरदार असा अवकाळी अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये होणार आहे, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. मात्र ढगाळ वातावरण जे आहे ते सगळीकडे सक्रिय असेल. या दरम्यान जे आहे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचा कांदा वगैरे काढलेला आहे त्यांनी कांदा झाकून ठेवा. जसेच ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळी ज्वारीची पेरणी केली आहे त्यांनी सुद्धा पिकाची काळजी घ्यावी. वीट भट्टीवाल्यांनी सुद्धा विटा झाकून ठेवाव्या. अशाच प्रकारचे आवाहन जे आहे ते हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सर्वांना केलेले आहे. तर ही पावसाची सक्रियता जी आहे ही 5 तारखेपर्यंत असेल आणि त्यानंतर सुद्धा राज्यामध्ये 9 एप्रिलपासनं ते 14 एप्रिलपर्यंत पावसाची परत एकदा सक्रियता निर्माण होणार आहे असं देखील हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे. तर आताचा जो पाऊस आहे हा पाऊस आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये भाग बदलत बदलत बरसताना दिसून येईल, म्हणजेच की विखुरलेल्या स्वरूपात अशा प्रकारचा हा पाऊस दिसून येणार आहे. तर ही पावसाची सक्रियता जी आहे ही जास्त करून कोकणपट्टी, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा जो आहे तो पश्चिमेकडील भाग, या भागांमध्ये जास्त करून ही पावसाची सक्रियता दिसून येणार आहे. इतरत्र भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल व ढगाळ वातावरण हे सक्रिय राहणार आहे. तर हीच होती आपली 1 एप्रिलपासनं ते 5 एप्रिलपर्यंतची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.